उठा उठा, सगळ्यांनी लवकर उठा, सूर्यनारायण उगवले, त्यांची किरणे आपल्या घरट्यात आली. उठा सगळ्यांनी, लवकर उठून आपल्या नित्यकर्माला लागा. हे कोण बोलत होतं? अहो, हे आपले गंगाराम पोपट काका बोलत होते. गंगाराम पोपट काका अतिशय उत्साही आणि तेजस्वी होते. ते पहाटे उठायचे. त्यांची बायको गंगी पोपटताई तीही लवकर उठायची. मुलांना लवकर चंगूमंगूला आंघोळ घालून देवाची प्रार्थना करून अभ्यास करायला बसवायची आणि परत ती अन्न आणायला जायची. मग गंगाराम काका पोपट तेही लवकर उठायचे आणि लवकर उठून उंच उंच आकाशात जाऊन विहार करायचे. खूप लांब उडत जायचे, पंखांना व्यायाम द्यायचे, चोचीने जड फळे उचलून आणायचे. चोच पण त्यांनी धारदार आणि ताकदवान केली होती. पंखातही त्यांच्या खूप बळ होतं, कारण ते नित्यनेमाने व्यायाम करत. मग त्या दिवशी त्या तसेच उठले आणि व्यायाम करून सगळं आपलं आटपून सगळ्या पक्ष्यांना ते उठवत होते. उठा उठा, लवकर उठा, आपल्या नित्यकर्माला लागा, सूर्यनारायण उगवले, आपल्या घरट्यात त्यांची किरणे आली, असे ते सगळ्या पक्ष्यांना सांगत होते. तेव्हा त्यांच्या शेजारीच एक घरटं होतं कोमल कोकिळाताईंचं. मग गंगाराम काकांचा आवाज ऐकून कोमल कोकिळाताई तिथे आल्या आणि म्हणाल्या, गंगाराम काका, अहो रोज तुम्ही किती लवकर उठता आणि आम्हा सगळ्या पक्ष्यांनाही उठवता. खरंच तुम्ही खूप उत्साही आहात. तुमची मुले, तुमची बायको सगळेच उत्साही आहात. तुम्हाला कधी काही कमी पडत नाही आणि तुम्ही आजारीही पडत नाही, कारण तुम्ही लवकर उठता. तुमचे सगळ्यांचे शरीर निरोगी आहे. अशी कोमल कोकिळाताई गंगाराम काकांना म्हणायला लागली. आणि सूर्यनारायणाची किरणे अगोदर तुमच्या घरट्यात येतात, तुम्ही खूप भाग्यवान आहात. पण गंगाराम काका एक सांग का तुम्हाला? मग गंगाराम पोपट काका काय म्हणाले? काय कोमलताई सांग. मग कोमल कोकिळा काय म्हणाली, अहो त्या पलीकडच्या घरट्यातला तुम्हाला हा माहिती आहे का?
चिंगू कबूतर? पोपट काका म्हणाले, होय, त्याचं काय? अहो तो लवकर उठत नाही, व्यायाम करत नाही, झोपून राहतो. सूर्य डोकीवर आला का नाही तरी तो झोपतो, अन्न आणायला जात नाही. मग ह्याच्या घरट्यातलं थोडं अन्न चोर, त्याच्या घरट्यातलं अन्न चोर, ह्याची त्याची भांडणं लावं, असा तो उद्योग करतो. काम तर काही करत नाही, खूप आळशी आहे आणि भांडणं लावण्यात तर एक पटाईत आहे, धान्य चोरण्यात एक पटाईत आहे, असं कोमल कोकिळाताई गंगाराम काकांना म्हणू लागली. त्याला जरा तुम्ही सांगा. मग गंगाराम पोपट काका म्हणाले, अगं कोमलताई ठीक आहे, मी सांगतो चिंगूला. असे म्हणून पोपट काका उडत उडत चिंगू कबूतर काकांच्या घरट्याजवळ गेले आणि हाक मारली, चिंगू, अरे ए चिंगू उठ, सूर्य डोकीवर आला, अजून काय झोपलायस तू? पण चिंगू काही उठेना. थोड्या वेळाने त्याने हाक मारली, अरे चिंगू उठलास का? मग चिंगूला जाग आली आणि तो काय म्हणाला, कोण कोण आहे, कोण मला हाक मारतंय, मला का जागं केलं स्वप्नातनं? मग गंगाराम काका म्हणाले, अरे चिंगू स्वप्नातनं उठ, जागा हो. मग चिंगू खडबडून जागा झाला आणि म्हणाला, हा हा, अहो गंगाराम काका तुम्ही आहे काय? काय म्हणता तुम्ही? अरे मी काय म्हणत नाही, उठ, सूर्य डोकीवर आला, कधी उठणार तू? अन्न आणायला जा, असा झोपून राहिलास तर काय होईल? तुझ्या सगळ्या शरीराचं आणि सगळ्या ईश्वराने एवढं आयुष्य दिले त्याचं मात्र करणार आहेस का सारखा झोपून? उठ बरं, उद्योगाला लाग. नेहमी माणसानं कामात असावं, लवकर उठावं, नित्यक्रमे आटपावी आणि उद्योगाला लागावं. त्यामुळं शरीर तजेलदार बनतं, ताकद येते, निरोगी राहतं. उठलास का? हो हो उठतो, असं म्हणून मग गंगाराम काका पोपट काका निघून गेले. मग परत चिंगू कबूतर परत झोपले. हे सगळं कोमल कोकिळा बघत होती. मग ती काय म्हणाली, अरे चिंगू उठ, गंगाराम काका तुला उठवून गेलेत, उठ. अरे आबाळ पण आले, आबाळात ढग जमायला लागलेत, पाऊस पण येईल आणि परत आपल्याला अन्न आणाय जाता येणार नाही पाऊस आल्या, उठ बरं. हो हो कोमलताई उठतो, असं म्हणून चिंगू कबूतर परत झोपी गेलं. मग काय झालं, इकडं गंगाराम पोपट काका अन्न आणाय गेले, इतरही पक्षी अन्न आणाय गेले, कारण आबाळात ढग जमले होते, पाऊस आला की त्यांना अन्न आणता येणार नव्हतं. मग सगळे पक्षी आपापल्या पिल्ल्यांना घरट्यात ठेवून अन्न आणाय गेले. आणि इकडं चिंगू कबूतर झोपले. झोपले आणि त्याला झोपेत स्वप्न पडलं. स्वप्नात तो सिंहासनावर बसलाय, राजा झालाय. या आनंदात तो परत जाम झोपून गेला. पण थोड्या वेळानं कोमल कोकिळाताई तिथं गेल्या आणि त्यांनी त्याला उठवलं. अरे उठ चिंगू उठ, आकाशात ढग जमले, वारा सुटेल, पाऊस येईल, अन्न तुला मिळणार नाही, उठ पटकन. अगं हो कोमलताई, उठतो मी, असे तो म्हणाला. मग थोड्या वेळानं वारा सुटला आणि टप टप पाऊस पडायला सुरुवात झाली. जोरात वारा सुटला आणि एकदम वाऱ्यानं चिंगू कबूतरच्या ज्या झाडावर त्याचं घरटं होतं त्या झाडावरची एक फांदी मोडून पडली आणि चिंगू कबुतराच्या घरट्यावर पडली. त्याचं घरटं मोडलं, घरटं मोडून खाली पडलं आणि मग ती फांदी त्याच्या पाठीवर पडली. त्याची पाठ लागली दुखायला. मग कोमल कोकिळा ओरडली, सगळ्या पक्ष्यांना तिनं बोलवलं, पण पक्षी कोणच नव्हते. सगळे पक्षी अन्न आणाय गेले होते, त्यांच्या घरट्यात त्यांची बाळे होती. मग दुसरे पक्षी आले, त्यांनी फांदी काढण्याचा प्रयत्न केला, पण चिंगू कबुतरांची पाठीवरची फांदी निघेना. ते घाबरले, रडायला लागले. मग इतर पक्षी म्हणाले, हत्तीदादांनी सोंडेने फांदी काढली असती, पण हत्तीदादा इथं नाही, ते अन्न आणाय गेलेत, कोणीच नाही, आता काय करायचं? मग चिंगू कबूतर रडायला लागले. त्याला काय करावे सुचेना. त्याला आठवलं, गंगाराम पोपट काका आपल्याला उठवून गेले होते, पण आपण उठलो नाही, स्वप्नात दंग झालो. मग कोमल कोकिळा म्हणाली, अरे चिंगू, स्वप्नात दंग झालास तू आणि ह्या प्रसंग ओढवून घेतलास. गंगाराम काका तुला उठवून गेले तरी तू उठला नाहीस, किती आळशी आहेस. बघ आता तुझी पाठ दुखत असेल, आम्हालाही फांदी काढता येणार नाही. असं म्हटल्यावर कुणीतरी जाऊन गंगाराम काकांना सांगितलं. मग गंगाराम पोपट काका वेगात आले आणि त्यांनी आपली चोच लावली आणि चोची ताकद त्यांच्या कुठली आली कोण जाणे, त्यांनी चोचीनं आपल्या फांदी ढकलून दिली. त्याबरोबर चिंगूची पाठ रिकामी झाली, त्याला बरे वाटले. आणि मग सगळे पक्षी म्हणाले, गंगाराम काका तुम्ही एवढी मोठी फांदी चोचीने कशी ढकलली? मग गंगाराम काका म्हणाले, अरे माझ्या चोचीत ताकद आहे, मी रोज पहाटे उठतो, व्यायाम करतो, पंख मी जाम ताकदवान केलेत. आकाशात उंच उडून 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 चोचीने जड वस्तू उचलून आणतो, त्यामुळे माझी चोच कठीण झाल्या, त्यामुळे चोचीत ताकद आहे. हे बघून सगळ्यांना आश्चर्य वाटलं. मग चिंगू कबूतर काय म्हणाले, गंगाराम काका मी चुकलो, मी आता असा आळशी राहणार नाही, मी आळशीपणा सोडून देतो. मग गंगाराम काका म्हणाले, अरे तुला किती दिवसापासून सांगतोय मी, आळशीपणा सोड, लवकर उठ, आपलं अन्न घेऊन ये, इतरांनाही मदत कर, पण तू काही ऐकत नव्हतास. नाही, मी चुकलो, मी आता तुमचं ऐकतो, असं म्हणून चिंगू कबूतर उडून गेले आणि ते अन्न घेऊन आले. अन्न घेऊन आपल्या त्याने घरट्यात ठेवले. नंतर त्याने एक एक काटकी गोळा करून आपलं घरटं परत बांधलं. त्याचं घरटं बांधलेलं बघून गंगाराम काकांना खूप आनंद झाला. मग त्याने शेजारीच असलेल्या कोकिळाताईच्या पिल्ल्यांसाठी जाऊन तो अन्न घेऊन आला. स्वतःसाठी अन्न आणून घरट्यात ठेवलं आणि कोकिळाताईंच्या पिल्ल्यांना पण अन्न भरवलं. हे त्याचं कृत्य बघून गंगाराम काकांना खूप आनंद झाला. ते म्हणाले, चिंगू कबूतर आता उद्योगाला लागले, आळस सोडला त्याने. मग एकदा काय झालं, लाडू चिमणीताईंची दोन पिल्ले फिरायला गेली होती आणि ती सरोवराच्या वरनं अशी उडत उडत चालली आणि सरोवरात पडली. ते पिल्ले पडलेली बघून चिंगू कबूतर का घाबरले आणि त्याने पळत पळत येऊन गंगाराम काकांना सांगितलं. मग गंगाराम काका पळत गेले आणि त्यांनी दोन्ही लाडू चिमणीताईची दोन्ही पिल्ले बंटी बबली आपल्या चोचीनं त्यांच्या घरट्यात आणून सुरक्षित ठेवली. त्यामुळे गंगाराम काकांना लाडू चिमणीने धन्यवाद दिले. मग असे गंगाराम पोपट काका सगळ्यांना मदत करत होते आणि सगळ्यांना चांगला सल्ला देत होते. त्यांच्या सल्ल्यामुळे तर चिंगू कबूतर सुधारले आणि ते व्यवस्थित उद्योगाला लागले, काम करायला लागले, अन्न आणायला लागले, इतरही पक्ष्यांना मदत करायला लागले. मग गंगाराम पोपट काकांनी सांगितले, चिंगू तू असाच राहा, असाच वाग, नेहमी दुसऱ्याला मदत करावी, आळस झटकून पहाटे उठून उद्योगाला लागावं आणि नेहमी चांगले कर्म करावे, म्हणजे आपलंही चांगलं होतं. मग चिंगू कबुतराला हे पटले. त्यावेळेपासून त्यानं आळस सोडला आणि तो पहाटे लवकर उठून आपले नित्याचे कर्म करू लागला आणि दुसऱ्यांनाही मदत करू लागला.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.